आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक शाही रेसिपी. तुम्हाला इथे बघूनच कळत असेल की ती दिसायला पण एकदम शाही दिसते, पण खायला पण तेवढीच अप्रतिम आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर 2 दिवसावरती आपलं मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा आलेला आहे आणि रमजानसुद्धा आलेला आहे. तर घरोघरी वेगवेगळ्या प्रकारचं गोड केलेलं जाते. तर पुरणपोळी, बासुंदी किंवा श्रीखंडाचा बेत तर केलाच जातो. पण आज मी तुमच्यासाठी एक शाही रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्ही इतर दिवशी पण करू शकता किंवा सणाच्या दिवशी पण करू शकता. ही रेसिपी तेवढीच शाही दिसते, खायला पण अप्रतिम आहे, पण त्याला जे साहित्य लागतात अगदी आपल्या घरामध्ये असतात, करायला पण तेवढीच सोपी आहे. रेसिपी पूर्ण बघा, रेसिपी खूप छान आहे, पूर्ण व्यवस्थितपणे मी तुम्हाला ही दाखवलेली आहे. पण अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. आज आपण जी रेसिपी करतो आहे त्याचं नाव आहे शाही तुकडा. शाही तुकडा रेसिपी करण्यासाठी मी इथे फुल क्रीम 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला गॅस पेटवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दूध आटवायला ठेवायचं आहे. आपल्याला बासुंदी करायची आहे याची, पण बासुंदी जरा पातळ असते, तर बासुंदीपेक्षा थोडी घट्ट म्हणजे आपल्याला याची रबडी करायची आहे. तर दूध कधी पण बासुंदी करण्यासाठी किंवा रबडी करण्यासाठी थोडंसं पसरट भांड्यामध्ये घेतलं तर ते दूध जरा लवकर आटतं. तर दूध आटवताना आपल्याला मध्यम गॅसवरती असं सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते दूध लवकर आटल्या जाईल. तुम्ही इथे बघू शकता की अर्ध्यापेक्षा जास्त इथे दूध आटलेलं आहे आणि जे पातेल्याला बाजूला खरवड येते ते पण आपल्याला खरडून काढत जायचं आहे, जेणेकरून दुधाला छान घट्टपणा येतो. आता इथे बऱ्यापैकी आपलं दूध आटलेलं आहे, खूप पातळ पण ठेवायचं नाही आहे, पाऊण प्रमाण दुधाचं आटलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला 4 ते 5 चमचे साखर टाकायची आहे, म्हणजे साधारणपणे अर्धी वाटी साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 काड्या आपल्याला केसरच्या टाकायच्या आहेत. केसर आणि साखर टाकून झाल्यानंतर दूध छान ढवळून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरती परत 5 ते 7 मिनिट आपल्याला होऊ द्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की छान दुधाला असा पिवळसर रंग पण आलेला आहे आणि दूध बऱ्यापैकी आटलेलं पण आहे. आपल्याला रबडी खूप घट्ट किंवा खूप अशी पातळ पण करायची नाही आहे, कारण हे दूध गार झालं की परत घट्ट येतं. आता यामध्ये टाकण्यासाठी मी थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहे, ते आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. तुम्हाला जर यामध्ये वेलची टाकायला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पण टाकू शकता, पण मी यामध्ये वेलची पावडर टाकलेली नाही आहे. आता ड्रायफ्रूट्स टाकून झालेले आहे.
ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे जी आपण रबडी बनवलेली आहे ते आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. आता आपण याला बाजूला ठेवून देऊ. तुम्ही इथे बघू शकता की इथे जी आपण रबडी बनवली होती ती गार झालेली आहे. छान त्याला मस्त असा पिवळसर रंग पण आलेला आहे. आता ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ही आपल्याला फ्रीजमध्ये थंडगार होण्यासाठी ठेवायची आहे. ही रबडी परत छान घट्ट पण येते. रबडी फ्रीजमध्ये सेट होतपर्यंत आपण इकडे बाकीची तयारी करूया. तर मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एका पातेल्यामध्ये ती साखर टाकायची आहे. त्यामध्ये वाटीभर पाणी घेतलेलं आहे आणि आता गॅस पेटवायचा आहे आणि आपल्याला त्याच्यावरती हे पातेलं ठेवायचे आहे. याचा आपल्याला पाक करायचा आहे. तर यामध्ये 2 वेलची आपल्याला अशा फोडून टाकायच्या आहे. जो वेलचीनी पाकाला छान फ्लेवर येतो आणि 4 ते 5 काड्या केसरच्या पण टाकायच्या आहे. आता त्याला आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. इथे आपल्याला जो साखरेचा पाक करायचा आहे तो 1 तारी किंवा 2 तारी असा करायचा नाही. जसा आपण गुलाबजामुनला पाक करतो तसा अगदी साधा पाक करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की पाकाला छान उकळी आलेली आहे आणि आता आपण इथे गॅस बंद केलेला आहे आणि पाक पण गार होऊ द्यायचा आहे. नंतर आपण इथे ब्रेड घेतलेले आहे. मी 5 ते 6 इथे ब्रेड घेतलेले आहे. आता त्या ब्रेडचे आपल्याला असे त्रिकोण आकाराचे काप करून घ्यायचे आहेत. ब्रेडचे काप करताना तुम्ही याच्या ज्या कडा आहेत त्या पण काढू शकता किंवा नाही काढल्या तरी चालेल, पण मी इथे कडा काढलेल्या नाही आहेत. अशा प्रकारे आपल्याला ब्रेडचे काप करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे किंवा कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे कारण ही शाही रेसिपी आहे. तूप छान गरम झालं की एक एक करून त्यामध्ये ब्रेडचे तुकडे टाकायचे आहेत आणि मध्यम गॅसवरती हे ब्रेड आपल्याला छान खरपूस होतपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे ब्रेडचे तुकडे आपल्याला असे पलटवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा छान पलटवून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी ब्रेडच्या तुकड्याला छान असा खरपूस रंग येईल. तुम्ही इथे बघू शकता की खूप सुंदर असा डार्क सोनेरी रंग आलेला आहे. इथे आता आपले ब्रेड छान खरपूस तळून झालेला आहे, रंग पण मस्त आलेला आहे. ते आता आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे आणि अशाच प्रकारे परत उरलेले ब्रेडचे तुकडे आपल्याला खरपूस होतपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एकदम असे कुरकुरीत असे मस्त तळून घ्यायचे आहेत. बघा काय सुंदर दिसत आहेत, असा डार्क सोनेरी रंग आलेला आहे आणि असे कुरकुरीत पण दिसत आहेत. आता इथे मी सगळे ब्रेड असे छान कुरकुरीत आणि डार्क सोनेरी रंगाचे तळून घेतलेले आहे. आता इथे मी फ्रीजमधून रबडी पण काढून घेतलेली आहे. बघा मस्त अशी थिकनेस आलेली आहे. खूप पातळ किंवा खूप घट्ट अशी आपली रबडी झालेली नाही आहे, अगदी व्यवस्थित झालेली आहे.
आता आपण जो पाक करून घेतलेला आहे तो घ्यायचा आहे. पाक पण पूर्णपणे गार झालेला आहे आणि या पाकामध्ये आता आपल्याला ब्रेडचे तळून घेतलेले तुकडे टाकायचे आहे आणि 1 ते 2 मिनिट त्या पाकामध्येच आपल्याला बुडवून ठेवायचे आहे. छान असे दोन्ही बाजूने आपल्याला ते पलटवून घ्यायचे आहे. आता ब्रेड पण छान भिजलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक डिश घ्यायची आहे आणि त्यामध्ये जे आपण पाकातून काढलेले तुकडे आहेत ते एक एक करून यामध्ये ठेवायचे आहेत. खूप सुंदर असे ब्रेडचे तुकडे दिसत आहे. नंतर आता याच्यावरती आपल्याला ही थंडगार अशी रबडी टाकायची आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा घट्ट रबडी आवडत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा दाटसर किंवा घट्ट अशी रबडी करू शकता, पण मला अशी मध्यमच आवडते म्हणून मी इथे जरा मध्यमच ठेवलेली आहे. मस्त अशी आता रबडी टाकून झालेली आहे. परत त्याच्यावरती आपण थोडे काजू, बदाम आणि पिस्त्याचे थोडे थोडे काप टाकून घेऊ आणि परत त्यावरती थोडेसे केसरच्या काड्या टाकूया. बघा, इथे आपला शाही तुकडा तयार झालेला आहे. हा शाही तुकडा खाताना इतका मस्त वाटतो की एकदम तो ब्रेड असा क्रंची, क्रिस्पी आणि त्याच्यावरती थंडगार अशी रबडी. यापूर्वी जर तुम्ही हा शाही तुकडा कधी खाल्ला नसेल किंवा रेसिपी याची केली नसेल तर रेसिपी करून बघा. मला खात्री आहे की ही शाही तुकड्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि छान छान रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.